नांदूर शिंगोटे येथे बिबट्या अखेर पिंजऱ्यात जेरबंद, शेतकरी वर्गामध्ये समाधान. नांदूर शिंगोटे येथील तरशा डोंगराच्या पायथ्याशी गेल्या दहा ते बारा दिवसापासून अनेक शेतकऱ्यांच्या पशुधनावर हल्ले करून काही शेतकऱ्यांच्या पशुधनावर मोठ्या प्रमाणावर हल्ला करणारा बिबट्या अखेर पिंजऱ्यात जेरबंद झालाय. शेतकरी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण आहे. नांदूर शिंगोटे या भागामध्ये बिबट्याने आपला मुक्काम चांगलाच ठोकला होता. या काळामध्ये सदर बिबट्याने योगेश शेळके यांच्या गोठ्यावर हल्ला करून मेंढ्या, शेळ्या, कुत्रे, कोंबड्या असे अनेक शिकार केल्या होत्या. भगवंता शेळके यांच्या गोठ्यावर देखील हल्ला करून चार शेळ्या त्यांनी खाल्ल्या होत्या. त्यानंतर या भागामध्ये पिंजरा लावण्याची शेतकऱ्यांनी मागणी केल्याने अखेर वन विभागाने या सर्व गोष्टींचा विचार करून या भागामध्ये त्वरित तीन दिवसापूर्वी पिंजरा लावला. मात्र इतक्या पिंजऱ्याकडे फिरकत नव्हता. अखेर पहाटेच्या दोन वाजेच्या दरम्यान सदर बिबट्या हा भगवंता शेळके यांच्या गोठ्यात कडेला खड्डा खोदून चेहऱ्यावर पुन्हा हल्ला करण्याच्या तयारीत होता. मात्र भगवंता शेळके यांच्या गायीने हंबरडा फोडल्यानंतर तो तिथून पळाला व ते जागे झाल्यामुळे शेळ्यावरील मोठा हल्ला होत केला. मात्र तीन वाजेच्या दरम्यान भगवंता शेळके यांच्या बाजरीच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात तो अडकला व बिबट्याचा आवाज आक्रोश ऐकल्यामुळे शेतकरी जागे झाले. त्याचवेळी सकाळी साडेसहा वाजता वन विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सदर पिंजरा त्वरित ताब्यात घेतला. सदर बिबट्या पकडल्यामुळे भागातील सहकार्याने आपल्या मनात असलेली भीती जरी कमी झाली असली तरी या भागात अजूनही व्यक्ती असण्याची शक्यता आहे, कारण आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांचे यामुळे नुकसान झालेले आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून वन विभागाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्याला जेरबंद केल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनातील थोडीफार भीती दूर झाली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.